हाय फ्रेंड्स, आज आपण शेवग्याच्या शेंगाची भाजी पाहणार आहोत. भरपूर कॅल्शियम आणि भरपूर फायबरयुक्त अशी भाजी पाहणार आहोत. ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे त्यांनी तर आवर्जून आवर्जून आठवड्यातून एकदा तरी बनवून खावी, त्याने भरपूर प्रमाणात आराम मिळतो. अशा प्रकारे आपण शेंगा घेतल्या आहेत. ह्या शेंगा माझ्या एका मैत्रिणीने दिल्या आहेत. त्या छान अशा आपण चिरून घेतल्या आणि पाणी आणि मीठ टाकून शिजवून घेतल्या आहेत. शिजवल्यामुळे आपल्याला भाजी करण्यास अजिबात वेळ लागत नाही, पटकन होते आणि स्वादिष्ट पण होते. सर्वप्रथम आपण सुकी भाजी पाहणार आहोत. प्रथम तेल टाकलं आहे पॅनमध्ये, मोहरी टाकायची, छान तडतडली की त्यानंतर आपण जिरे टाकणार आहोत. खूप सुंदर स्वाद लागतो. सुकी भाजी तर खूप छान लागते आणि करायला पण झटपट, एकदम सोपी रेसिपी आणली आहे मैत्रिणींनो. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे म्हणजे तुम्हाला कळेल कशी बनवली आहे. त्यासाठी मी एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो छान असा आपण सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. खूप सुंदर व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे मैत्रिणींनो. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करून थांबायचं नाही, जे बेल आयकॉनचं बटन आहे ते प्रेस करायचं, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन साध्या सोप्या रेसिपी पाहायला मिळतील. एक टोमॅटो टाकला आहे, तो छान आपण तेलामध्ये परतून घेतला आहे आणि कोथिंबीर टाकली. कोथिंबीरीने खूप छान स्वाद लागतो. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालेल. आपण कांदा, लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट बनवलेली आहे ती टाकली आहे आणि छान असं आपण त्याला तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. बघा किती छान परतून घेतलं आहे, तेल पण सुटलं आहे. त्यानंतर माझा जो घरगुती काळा मसाला आहे तो टाकला आहे आणि हिंग टाकलं आहे. हिंगाने स्वाद छान येतो आणि पचनासाठी हिंग हिंग चांगलं असतं. आणि त्यानंतर लाल मिरची पावडर टाकली आहे रंग येण्यासाठी. घरगुती मसाला माझा घ घरी बनवलेला आहे. तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर मी तुम्हाला माझा नंबर देईल, तुम्ही एकदा वापरून बघू शकता. एक नंबरच चवीला मसाला आहे, त्यात तुम्ही व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पण भाज्या बनवू शकता. त्यानंतर आपण जी शेंग शिजवून घेतली होती ती टाकणार आहोत आणि छान असं परतून घेणार आहोत. शिजायला अजिबात वेळ लागणार नाही, कारण आपण शेंगा अगोदर शिजवून घेतल्या आहेत. थोडंसं आपण त्यामध्ये मीठ टाकणार आहोत, कारण शेंगा शिजवताना आपण मीठ टाकलं होतं. आणि थोडंसं अगदी नॉमिनल पाणी टाकणार आहोत, म्हणजे जो मसाला आहे तो आतपर्यंत छान मुरेल आणि चव खूप सुंदर लागेल. स्वाद खूप छान येतो शेंगांचा, कारण देशी शेंगा आहेत रानातल्या, त्यामुळे खूपच शेंगा चवीला लागतात. अशा प्रकारे बघा आपण छान असं मंद गॅसवर आतमध्ये मसाला मुरेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. खूप सुंदर लागते. तुम्ही चपाती, भाकरी, किंवा भाताबरोबर खाऊ शकता. मी थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही तो स्किप करू शकता. तुम्हाला जर ओलं खोबरं वापरायचं असेल तर ते पण तुम्ही वापरू शकता, पण आमच्याकडे शेंगदाण्याच्या कुटाचा वापर होतो प्रत्येक भाजीमध्ये. आणि छान असं आपण परतून घेतले बघा किती सुंदर झाली आहे शेवग्याच्या शेंगाची सुकी भाजी. ही रेसिपी मैत्रिणींनो तुमच्यासाठी आणली आहे. बघा किती सुंदर झाली. वरण आपण छान अशी कोथिंबीर टाकून गार्निशिंग करत आहोत. खूप चवीला भन्नाट अशी सुकी शेवग्याची शेंगाची भाजी तुमच्यासाठी फ्रेंड्स आणली आहे. त्यानंतर आपण रस्सा भाजी करणार आहोत. त्यासाठी आपण एक वाटी मसूरची डाळ घेतली आहे, छोटी वाटी घेतली आहे. त्यानंतर एक वाटी आपण मुगाची डाळ घेणार आहोत. तुम्हाला ज्या डाळी हव्या आहेत त्या डाळी तुम्ही इथे वापरू शकता. मिक्स डाळीचं खूप छान असं वरण पण छान लागतं आणि आमटी पण खूप छान लागते. त्यानंतर एक वाटी छोटी तूर डाळ घेतली आहे, छान अशी आपण ती धुवून घेणार आहोत. आणि त्यामध्ये आपण लसूण आणि टोमॅटो टाकून छान असं आपण कुकरला तीन शिट्ट्या करून घेतल्यात. बघा किती छान डाळ शिजली आहे, सहज चमच्याने स-, मिक्स होत, होत आहे. त्यासाठी आपण बघा आधीची प्रोसेस मी दाखवली नाही कांदा वगैरेची, डायरेक्ट मी ते परतून घेतलेलं दाखवते, खूप मोठा व्हिडिओ होईल. त्यानंतर घरगुती मसाला टाकला आहे माझा, थोडंसं हिंग टाकणार आहोत, हिंगाने स्वाद छान येतो. आणि जो लाल मसाला लाल तिखट आहे ते अर्धा चमचा टाकणार आहेत फक्त रंगासाठी. तुम तुम्हाला दुसऱ्या कुठल्या मसाल्याचा वापर करायचा असेल तर तुम्ही तो करू शकता. एवढी सुंदर अशी शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी आपण ही रेसिपी पाहत आहोत मैत्रिणींनो. दोन्ही पण खूप सुंदर लागतात चवीला. त्यानंतर आपण जी डाळ शिजवून घेतली होती ती टाकणार आहोत आणि पाणी तुमच्या आवश्यकतेप्रमाणे तुम्ही टाकू शकता. ज्या शेंगा आपण शिजवून घेतल्या होत्या त्या पाण्यासकटच आपण टाकणार आहोत, कारण रस्सा भाजी बनवणार आहोत. खूप स्वादिष्ट अशी रस्सा भाजी होते मैत्रिणींनो, करून बघा आणि कशी झाली ती रेसिपी मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. बघा किती सुंदर झाली आहे. तर आपण छान अशी कोथिंबीर टाकून सर्व करत आहोत. तुम्ही कशाबरोबर पण खाऊ शकता, भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर. एवढी सुंदर लागते. तुम्हाला अगदी वाताचा त्रास आहे तो शेंगा शेवग्याच्या शेंगाने खूप प्रमाणात कमी येतो. त्यामुळे रेग्युलर बनवून खा, स्वस्त खा, मस्त राहा. आणि व्हिडिओ माझा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.